हिवरखेडमध्ये हेल्मेट विक्रीत विक्रमी वाढ झाली आहे. शासनाने हेल्मेट अनिवार्य केल्यानंतर नागरिक जागरूक होत आहेत. विना हेल्मेट गाडी चालवणाऱ्यांवर मोठ्या प्रमाणावर दंड ठोठावला जात असल्याने दुचाकीस्वार आता स्वतःहून हेल्मेटचा वापर करत आहेत. अपघातांमध्ये वाढ झाल्याने राज्य व केंद्र सरकारने दुचाकीस्वारांसाठी हेल्मेट अनिवार्य केले आहे. या कठोर निर्णयाचा परिणाम आता हिवरखेडमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे. शहरात हेल्मेट विक्रीत विक्रमी वाढ झाली असून बाजारात हेल्मेटची मागणी झपाट्याने वाढली आहे. शासनाने नियम लागू केल्यानंतर विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्यांवर कठोर दंड आकारला जात आहे. अनेक वाहन चालकांना मोठा दंड भरावा लागल्यानंतर नागरिकांमध्ये जागरूकता वाढली आहे. हेल्मेट केवळ कायदेशीर बंधन नाही, तर प्राण वाचवणारे सुरक्षा कवच आहे. हिवरखेडमध्ये याचा परिणाम सकारात्मक दिसत असून दुचाकीस्वार स्वयंस्फूर्तीने हेल्मेट वापरण्यास प्राधान्य देत आहेत. अपघातातील जीवितहानी रोखण्यासाठी हा नियम अत्यंत उपयुक्त ठरत आहे. यामुळे अपघातांचे प्रमाण कमी होण्यास मदत होत आहे. हेल्मेटसाठी वाढती मागणी लक्षात घेऊन बाजारात विविध प्रकारची आकर्षक आणि दर्जेदार हेल्मेट्स उपलब्ध झाली आहेत. अनेक विक्रेत्यांनी ग्राहकांना भुरळ घालण्यासाठी विशेष ऑफर्स व सवलती जाहीर केल्या आहेत. शासनाच्या निर्णयामुळे फक्त हेल्मेट विक्री वाढली नाही, तर नागरिकांच्या सुरक्षेबाबतची मानसिकता बदलली आहे. हा नियम केवळ कायदा पाळण्यासाठी नाही, तर अपघातात होणारे मृत्यू रोखण्यासाठी महत्त्वाचा आहे. नागरिकांनी याचा सकारात्मक स्वीकार केला असून सुरक्षिततेबाबत सजगता वाढली आहे.